आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha जिल्हा परिषद भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. नवीन टाईम टेबल आलेला आहे आणि या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जिल्हा परिषद भरतीसह स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी जिल्हा परिषद भरतीसाठी IBPS स्पेशल जिल्हा परिषद भरती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक तुमच्याकडं नसेल तर खरेदी करा. या पुस्तकाचा लेखीसाठी खूप उपयोग होणार आहे. मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी तुमची या एकाच पुस्तकाच्या माध्यमातून होणार आहे. राहिलेल्या सर्व परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचं असणारे हे पुस्तक आहे. त्यामुळे हे पुस्तक नक्की खरेदी करा. या पुस्तकाचा अभ्यास करा. लेखीमध्ये तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतील. IBPS स्पेशल Ksagar publication यांचं जिल्हा परिषद भरती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक खरेदी करायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आहे. अगदी घरबसल्या हे पुस्तक तुम्हाला मिळणार आहे. तसेच आणखीन एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आत्तापर्यंत telegram चॅनल जॉईन केलं नसेल तर telegram चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती रोजच्या रोज तुम्हाला मिळत असते, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली. तसेच या ठिकाणी पाहू शकता स्पर्धा परीक्षेच्या नवीन जाहिराती आणि 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी देखील तुम्हाला telegram चॅनलची मदत होणार आहे. आत्तापर्यंतचे पुरस्कार, लेटेस्ट घटना यांचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे. सर्व स्पर्धा परीक्षेच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी telegram चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची देखील लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता पाहूया zp भरती संदर्भात आलेलं नवीन वेळापत्रक. तर या ठिकाणी पहा, टेलिग्रामला ह्या तिन्ही PDF file तुम्हाला पाहण्यास मिळणार आहेत आणि या तिन्ही PDF file जिल्हा परिषद भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नवीन नोटिफिकेशन आहे जिल्हा परिषद भरती संदर्भात. तर पहिलं जे नोटिफिकेशन आहे, पहिली जी PDF file आहे ती आपण ओपन केलेली आहे. यामध्ये जिल्हा परिषद भरती धाराशिव संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत गट क संवर्गातील सरळ सेवा पदभरती 2023 कागदपत्र पडताळणीकरता दिनांक 30/5/2023 रोजी, सॉरी 30/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबत महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेली आहे. तसंच वेळापत्रक देखील आलेलं आहे. तर जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणी गट क अंतर्गत जी सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, 2023ची भरती प्रक्रिया असून यामध्ये कागदपत्र पडताळणीकरता दिनांक 30 मे रोजी सकाळी 11 वाजता विद्यार्थ्यांना उपस्थित राहायचं आहे.
उपरोक्त विषयी जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत गट क संवर्गातील सरळ सेवा पदभरती 2023साठी जी जाहिरात आलेली आहे, या जाहिरातीनुसार दिनांक 5 ऑगस्ट 2023च्या अनुषंगाने IBPS कंपनीमार्फत जी परीक्षा घेण्यात आलेली होती, कोणत्या पदासाठी, तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाच्या परीक्षेतील प्राप्त निकालानुसार पात्र गुणवत्ताधारक उमेदवारांची यादी ही जिल्हा परिषदेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे उस्मानाबाद या ठिकाणची, धाराशिव या ठिकाणच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला तसेच ही जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्या ऑफिशियल साईटवरती देखील पाहण्यास मिळणार आहे. दिनांक 13/3/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदासाठी जाहिरातीमध्ये नमूद विविध संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी प्रवर्गनिहाय कागदपत्र पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर लावण्यात आलेली आहे आणि दिनांक 14 मे 2024 रोजी ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक संवर्गातील भरावयाच्या संवर्गनिहाय रिक्त पदांसाठी कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या मूळ शैक्षणिक व इतर आवश्यक सर्व अभिलेख तसेच जाहिरातीमधील नमूद आवश्यक कागदपत्रांची पडताळणी दिनांक 30 मे रोजी होणार आहे, सकाळी 11 वाजता. कुठे होणार आहे, तर ठिकाण आहे कैलासवासी यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह, धाराशिव येथे. आणि जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी जाताना तुम्हाला कोणकोणते कागदपत्र सोबत न्यायचे आहेत, तर याची देखील PDF file download करून ही व्यवस्थित वाचा. यानुसार तुमच्याकडे कागदपत्र आहेत का चेक करा. व्यवस्थित कागदपत्राची जुळणी करून फाईल करून तुम्ही दिलेल्या वेळानुसार दिलेल्या तारखेस कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहा. ही कागदपत्रांची यादी तुम्हाला telegram चॅनलला पाहण्यास मिळणार आहे. तर पहा, हे वेळापत्रक आहे जिल्हा परिषद धाराशिव सरळ सेवा पदभरती सन 2023. पदाचे नाव आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदांसाठी IBPS कंपनीमार्फत दिनांक 24/12/2023 रोजी ऑनलाईन लेखी परीक्षेमध्ये निवडसूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी आहे. आणि कधीपासून तुमचं कागदपत्र पडताळणी सुरू होत आहे याची सविस्तर माहिती दिलेली आहे, प्रवर्ग दिलेला आहे, तसेच लेखी परीक्षेमध्ये किती गुण मिळालेले आहेत विद्यार्थ्याला, त्याचा बैठक क्रमांक, विद्यार्थ्याचं नाव, जन्मदिनांक, आरक्षणचा जो लागू समांतर आरक्षण, त्यानंतर लेखी परीक्षेतील गुण, अशा प्रकारे ही यादी जी आहे ती लावलेली आहे वेळापत्रकानुसार आणि दिनांक, वेळ ही सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही यादी आणि हे वेळापत्रक तुम्हाला telegram चॅनलला पाहण्यास मिळणार आहे.
तर अशा प्रकारे ही पात्र उमेदवारांची संपूर्ण लिस्ट आहे. डाउनलोड करा. या यादीमध्ये ज्यांचं नाव आहे, ज्यांची कागदपत्र पडताळणी 30 तारखेपासून होत आहे, त्यांना शुभेच्छा आहेत. जिल्हा परिषद भरती राहिलेल्या परीक्षेसंदर्भात माहिती पाहूया. ग्रामसेवक, आरोग्यसेवक या ज्या परीक्षा आहेत, या परीक्षेचं ऑफिशियल वेळापत्रक साईटवरती जसं काही प्रसिद्ध होईल ते तुम्हाला telegram आणि यूट्यूबला दोन्ही ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे. अद्यापपर्यंत या वेळापत्रकासंदर्भात जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल साईटवर कुठलीच माहिती देण्यात आलेली नाही. तसेच कोणतीच ऑफिशियल अपडेट देखील परीक्षेच्या वेळापत्रकासंदर्भात, परीक्षेच्या तारखासंदर्भात जाहीर करण्यात आलेली नाही. जशी ही माहिती प्रसिद्ध करण्यात येईल राहिलेल्या परीक्षांसंदर्भात, ती तुम्हाला चॅनलला, यूट्यूबला आणि टेलिग्रामला दोन्ही ठिकाणी अवेलेबल असणार आहे. दोन्ही ठिकाणी जॉईन झाला नसाल तर जॉईन व्हा.